अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या अनेक गावातील रस्त्याचा प्रश्न कायम टीकेचा विषय राहिलाय. कधी आश्वासन मिळूनही रस्त्याचं काम होत नाही, कधी निधी मंजूर होऊनही काम सुरू केले जात नाही, तर कधी अनेक रस्त्यांची दुरावस्था झालेली असतानाही जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं जातं असा संतापही व्यक्त होतो. पंढरपूर ते पकालपूर व मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यासाठी सातत्याने पाठपुरावा करीत आले आहेत. प्रशासनास निवेदन देत आले आहेत. आज याच मागणीसाठी राजमाता अहिल्या चौक भटुंबरे येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे, तालुकाध्यक्ष संतोष कांबळे, शहर अध्यक्ष राजू शिंदे यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय भीम, जय शिवराय, जय Maharashtra. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आज आम्ही पंढरपूर येथील भटुंबरे शेजारील राजमाता अहिल्यादेवी होळकर या चौकामध्ये रस्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे व या रस्ता रोको आंदोलनाचा विषय असा होता, माईक आहे का? माईक देता. या रस्ता रोकोचा विषय असा आहे की मौजे मेंढापूर ते पकालपूर मार्गे पंढरपूर व मौजे मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याची अवस्था खूप गंभीर झालेली आहे. या रस्त्यावरती प्रत्येक आठ दहा दिवसाला ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. या खराब रस्त्यामुळं अनेक गाड्या घसरून पडलेल्या आहेत, तसेच अनेक लोक गंभीर जखमी झालेले आहेत, अनेकांना मणक्याचे आजार झालेले आहेत, अनेक लोकांची हाडं फ्रॅक्चर झालेले आहेत. तर ही अवस्था खूप गंभीर झालेली आहे. या रस्त्यासाठी आम्ही मागील अडीच वर्षापूर्वीपासून या जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करीत आहोत, परंतु या झेडपीचे बांधकाम विभागाचे मनमाने अधिकारी, कामचुकार अधिकारी, मस्तीखोर अधिकारी फक्त एसीमध्ये बसून काम करतात. हे सर्वसामान्य जनतेचा कुठला विचार करत नाहीत. तरी ही बाब खूप गंभीर गंभीर आहे व भविष्यामध्ये जर समजा या पंधरा दिवसामध्ये मेंढापूर ते पकालपूर व मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम जर चालू नाही केलं तर आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या अधिकाऱ्यांना या रस्त्यावरील धूळ चालणार, या रस्त्यावरील चिखल त्या मनमानी अधिकाऱ्याच्या अंगावर फेकणार, परंतु सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही काम करत राहू. आम्ही कुणाच्याही म्हणजे कुणाच्याही दबावाला बळी पडणार नाही. असंच आमचं काम सतत आम्ही चालू ठेवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित, जय बहुजन.